नमस्कार मित्रांनो, म्हाडा कोकण मंडळ PMAY मधील घरांसाठी गृहकर्ज उपलब्ध करणार. खाजगी वित्तीय संस्थांची नियुक्ती. 25 लाखापर्यंतच्या घरासाठी 4% व्याजदराने कर्ज. म्हाडाचे कोकण मंडळातील हजारो घरे विक्रीविना रिक्त असून ही घरे मंडळासाठी डोकेदुखी बनली आहे. रिक्त घरांच्या विक्रीसाठी मंडळ विविध पर्याय उपलब्ध करत आहे. मुंबई म्हाडाच्या कोकण मंडळातील हजारो घरं विक्रीविना रिक्त असून ही घरे मंडळासाठी डोकेदुखी बनली आहे. रिक्त घरांच्या विक्रीसाठी मंडळ विविध पर्याय उपलब्ध करीत आहे. त्याचाच एक भाग म्हणून आता पंतप्रधान आवास योजनेतील PMAY रिक्त घराच्या विक्रीसाठी मंडळाने गृहकर्जाची सुविधा उपलब्ध करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यासाठी एका खाजगी वित्तीय संस्थेची नियुक्ती करण्यात आली आहे. ही वित्तीय संस्था इच्छुकांना अर्जदारांना 25 लाखापर्यंतच्या घरासाठी 4% व्याजदराने उपलब्ध करणार आहे. 4% व्याजदराने गृहकर्ज उपलब्ध होणार असल्याने या घरांना प्रतिसाद मिळेल अशी आशा कोकण मंडळाला आहे. विविध कारणामुळे कोकण मंडळातील हजारो घरे रिक्त आहेत. विरार, बोळीज, खोनी, गोटेघर, शिरढोण, भंडारली, ठाणे, कल्याणसह अन्य ठिकाणच्या घराचा यात समावेश आहे. रिक्त घरांच्या विक्रीसाठी मंडळाने बुक माय होम संकेतस्थळाच्या माध्यमातून प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य योजनेअंतर्गत घराची विक्री सुरू केली. याला काही प्रमाणात प्रतिसाद मिळत आहे. पण आता येत्या 6 महिन्यात घरे रिक्त विकण्याचे उद्दिष्ट कोकण मंडळाचे ठेवले आहे. अजून 12,000हून अधिक घरे रिक्त असून यात PMY योजनेतील 8,000 घरांचा समावेश आहे. गोटेघर, भिंडारली, शिरढोण, खोनी आणि विरार, बोळीज येथील PMY योजनेतील ही घरे आहेत. ही घरे विकण्यासाठी आता मंडळाने इच्छुकांना अर्जदारांना सुलभरित्या म्हाडातर्फे गृहकर्ज उपलब्ध करण्याचा निर्णय घेतला. त्याचप्रमाणे हरियाणा स्थित TENB fintech private limited या खाजगी संस्थेची नियुक्ती करण्यात आलेली आहे. संस्थेला स्वीकृतीपत्र देण्यात आले असून आता संस्थेकडून PMY योजनेतील घरांसाठी गृहकर्ज उपलब्ध करून दिले जाणार असल्याची माहिती मंडळाने उपलब्ध अधिकारी डॉक्टर विशाल राठोड यांनी दिली. PMY योजनेतील 25 लाखापर्यंत घरासाठी 4% व्याजदराने गृहकर्ज उपलब्ध करण्याची तरतूद केंद्र सरकारने केली. मात्र आता कोकण मंडळातील घरांसाठी अर्जदारांना इच्छुकांना कोणत्याही बँकेकडून 25 लाखाचे घरासाठी 4% व्याजदराने कर्ज उपलब्ध करून दिले जाणार नसल्याचे निदर्शनास आले आहे. त्यामुळे PMY घरेही अनेकांना परवडत नसल्याचे इच्छुक या घराकडे पाठ फिरवत आहेत. पण आता कोकण मंडळातील PMY योजनेतील घरासाठी अर्जदारांना 4% व्याजदराने घरकर्ज नियुक्त संस्थेच्या माध्यमातून उपलब्ध करण्यात येणार आहे. त्यामुळे 8,000 घरे विकली जातील अशी मंडळाला आशा आहे. नमस्कार. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
वाह, क्या बात!
वा, क्या बात! छान बनवलं पप्पा.